नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत लोखंडे, सरकारी योजना अपडेट YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सरकारकडून पैसे मोफत देणाऱ्या योजनेबाबत माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण आपल्या पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकार आणि राज्य सरकार विविध योजनेच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिक मदत आणि लाभ प्रदान करतात. या योजनेमध्ये काही योजनेमध्ये मोफत पैसे किंवा अनुदान दिले जाते. काही प्रमुख योजनांची माहिती मी सांगणार आहे. योजना नंबर 1, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी. लाभार्थी सर्व लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना दरवर्षी 60,000 रुपये 3 हप्त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातात. योजना नंबर 2, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. ग्रामीण भागातील नागरिकांना कामाच्या बदल्यात निश्चित वेतन तसेच काही प्रकल्पामध्ये मंजुरी न मिळाल्यास मंजुरीची भरपाई दिली जाते. योजना नंबर 3, प्रधानमंत्री आवास योजना. शहरी व ग्रामीण भागातील गरीब नागरिकांना लाभ घरकुल बांधकामासाठी आर्थिक मदत दिली जाते. योजना नंबर 4, प्रधानमंत्री जनधन योजना. गरीब नागरिक जे बँक खातं उघडतात त्यांना मोफत बँकिंग सेवा, अपघाती विमा, ओव्हरड्राफ्ट सुविधा इत्यादी दिली जातात. योजना नंबर 5, सुकन्या समृद्धी योजना. ही योजना मुलींच्या पालकासाठी लाभ, उच्च व्याजदरासह मुलींच्या भविष्याची बचत योजना आहे. योजना नंबर 6, प्रधानमंत्री फसल विमा योजना. ही योजना शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीसाठी विमा संरक्षण कमी प्रीमियम दर दिला जातो. स्वामित्व योजनेचे लाभार्थी ग्रामीण नागरिकांना जमिनीच्या मालकीचे कागदपत्र मोफत प्राप्त करण्याची सुविधा दिली जाते. मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.